नमस्कार, शुभ सकाळ आणि शुभ सोमवार सगळ्यांना. तर आज आहे श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार आणि आजपासूनच श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे. तर आणि भगवान शंकरांची आराधना करण्याचा हा महिना आहे. तर श्रावण महिन्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि भगवान शिवशंकर तुमच्या आयुष्यात खूप छान आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि भरभराट आणो आणि तुम्हाला सगळ्या तुमच्या इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण करो हीच शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या व्हिडिओला. तर आज आहे श्रावण सोमवार. तर श्रावण महिन्याला छान अशी सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना आला म्हणजे सगळीकडे छान आनंदाचं, उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण असतं आणि सगळीकडे खूप छान असं पॉझिटिव्हिटी असते आणि वातावरणात खूप छान असं मस्त सकारात्मक एनर्जी असते. कारण श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र महिना मानला जातो आणि श्रावण महिन्यात खूप छान अशी भगवान शिवशंकरांची आराधना केली जाते आणि शिवशंकरांची कृपादृष्टी आपल्या आयुष्यात कायम बनून राहण्यासाठी आपण शिवशंकरांची पूजा करत असतो. तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खरंच खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे. सगळीकडे पाऊस पडत आहे, छान असं निसर्ग हिरवाईने नटलेला आहे आणि श्रावण महिना सुरू झाला म्हणजे सगळेच आपले सण उत्सव सुरू होतात. तर आता श्रावणाचा श्रावणी सोमवार आहे आज आणि त्यानंतर येणार नागपंचमी. नागपंचमीनंतर मग आपल्याला येतील रक्षाबंधन, गोपाळाष्टमी, अशा भरपूर सगळे सारे सण आपल्याला साजरे करायला मिळतात श्रावण महिन्यामध्ये आणि सगळेजण खूप छान आनंदाने, उत्साहाने एकत्र येऊन सगळे सण साजरा करतात.
तर इथे सुद्धा मी आता माझी सोमवारची पूजा करून घेत आहे. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. छान असं तांदूळ वगैरे टाकून गणपती ठेवून गणपती बाप्पांना छान असं हळदी कुंकू लावून पूजा करून घेत आहे, नमस्कार करून घेत आहे. तर गणपती प्रत्येक पूजेचा मान हा गणपती बाप्पांपासूनच सुरुवात होते. तर त्यामुळे सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा केली आणि त्यानंतर आता शिवलिंगाची पूजा करणार आहे. तर शिवलिंग आहेत दोन माझ्याकडे आणि त्या दोघांची सुद्धा पूजा करायची आहे. तर एका शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे आणि दुसऱ्या शिवलिंगावर मला बेलपत्र व्हायची आहेत. तर प्रत्येक सोमवारी, श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी मी 108 बेलपत्र वाहत असते आणि बेलवातीसुद्धा लावत असते. तर ह्या वाती 3 पदरी असतात, त्यामुळे त्यांना बेलवाती म्हणतात आणि ह्या बेलवातीसुद्धा 108च या प्रमाणात मी लावत असते. तर एरवी सव्वाशे सुद्धा वाती लावतात. आपण जर दुसऱ्या देवांना किंवा दुसऱ्या मंदिरात गेलो तर सव्वाशे वातीसुद्धा लावतात, पण श्रावण महिन्यात प्रत्येक गोष्ट आपण 108 या प्रमाणात आपण महादेवांना अर्पण करत असतो आणि 108 हा शुभ अंक असल्यामुळे, महादेवांना प्रिय अंक असल्यामुळे आपण 108 या प्रमाणातच आपण बेलपत्र किंवा वाती हे वाहत असतो. तर इथे मी महादेवांची छान अशी पूजा करून घेत आहे. महादेवांचा छान असा अभिषेक झालेला आहे आणि भस्म, चंदन, केशर चंदन, लाल चंदन या सगळ्यांनी छान अशी महादेवाची पूजा करून घेत आहे. महादेवांना अत्तर वगैरे लावून छान असं बिल्वपत्र आणि पुष्प अर्पण करून महादेवांची यथासांग पूजा इथे होत आहे. त्यानंतर महादेवांचा अभिषेकसुद्धा करणार आहे. तर श्रावण सोमवारी महादेवांचा अभिषेकाला खूप महत्त्व आहे आणि त्याचं आपल्याला फळ खूप छान असं मिळतं महादेवाचा अभिषेक आणि बिल्वपत्र अर्पण केल्यामुळे. तर इथे छान असं महादेवांची यथासांग पूजा सुरू आहे. आणि ह्या वर्षी श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू झालेला आहे. तर हा योगायोग 75 वर्षांनी आलेला आहे. तर हा दुर्मिळ योगायोग आहे. तर त्यामुळे या वर्षी श्रावण महिन्याला विशेष असं महत्त्व आहे. आणि यावर्षी श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार पडणार आहे. तर पाचही सोमवार खूप आपल्याला भक्तिभावाने महादेवाच्या चरणी नतमस्तक व्हायचं आहे. महादेवाला आपण छान अशी आराधना करायची आहे, जेणेकरून महादेवांचा आशीर्वाद आणि महादेवांची कृपादृष्टी आपल्या आयुष्यात कायम राहील. तर इथे आता मी तांदळाची शिवमूठ वाहत आहे. तर आजची शिवमूठ आहे तांदळाची. तर आमच्या इकडे 5 वेळेस असं शिवमूठ वाहतात, त्याप्रमाणे मी अशी महादेवाची शिवमूठ इकडे वाहून घेत आहे. आणि तुम्हाला डाव्या हातांना मी पूजा करताना किंवा मग महादेवाची शिवमूठ वाहताना दिसेल, कारण सेल्फी कॅमेरा सुरू असल्यामुळे आपला उजवा हात हा डावा दिसतो आणि डावा हात हा उजवा दिसतो, त्यामुळे पण उजव्या हातानेच मी पूजा केलेली आहे. तर इकडे महादेवांची छान अशी पूजा झालेली आहे. आणि दुसरीकडे मी जी माझी पितळी शिवलिंग होती, शिवपिंड होती, त्या शिवपिंडीची सुद्धा पूजा करून घेत आहे. धूप, दीप, चंदन, केशर, अष्टगंध आणि भस्म लावून. तर अशा पद्धतीने महादेवांना छान अशी पूजा करत आहे. आणि महादेवांना भस्म खूप प्रिय आहे, त्यामुळे महादेवांना भस्म लावल्याशिवाय महादेवांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे महादेवांना भस्मसुद्धा लावलेला आहे. लाल चंदन, पिवळं चंदन अशा पद्धतीने छान अशी मी महादेवांची पूजा करून घेत आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा मी बिल्वपत्र वाहीन तेव्हा बिल्ववातसुद्धा लावणार आहे, बेलवातीसुद्धा लावणार आहे. तर अशा पद्धतीने छान अशी महादेवाची पूजा चालू आहे. आणि महादेव सगळ्यांचंच आपलं आराध्य दैवत आहे आणि महादेवाची पूजा सगळेच मनोभावे करत असतात.
श्रावण महिना हा सगळेच
स्पेशल आनंदाने उत्साहाने महादेवाची आराधना करत असतात. आणि इथे छान असं माझं बेलवातीसुद्धा लावून झालेले आहेत आणि महादेवांना केळीचं नैवेद्य दाखवत आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आता मी 108 या प्रमाणात बेल वाहून घेणार आहेत. आणि 108 बेल हे अष्टोत्तर नामावली याच्यानुसार मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं पुस्तक आहे, त्यात ती नामावली दिलेली आहे शिवनामावली म्हणून. तर त्या सगळे नावं बोलून हे प्रत्येक बेलपत्र वाहून घेत आहे. जर तुमच्याकडे बेल नसेल तर एक बेलाने तुम्ही 108 वेळा एकच बेल पाण्यात बुडून 108 वेळा वाहू शकता, तरीसुद्धा ते बेल हे 108 बेल मानलं जातं. तर अशा पद्धतीने छान अशी मी सगळे बेलपत्र महादेवांना 108 या प्रमाणात वाहून घेत आहे. आणि यानंतर मग ही सगळी पूजा झाल्यानंतर मला मंदिरात सुद्धा जायचं आहे. तर मंदिरात सुद्धा छान अशी पूजा करायची आहे, पण दुपारी विरांश झोपेल, तर त्यामुळे आता मी घरची पूजा करते, छान अशी आरती वगैरे करते आणि जेव्हा संध्याकाळी वेळ मिळेल तेव्हा नक्कीच मंदिरात जाईल आणि तेव्हा सुद्धा तुम्हाला महादेवांचं दर्शन नक्कीच देईल. तर इथे छान अशी माझी यथासांग पूजा झालेली आहे आणि खूप खूप छान अशी माझी महादेवांची पूजा झालेली आहे आणि वातावरणात खूप छान असं पॉझिटिव्हिटी आलेली आहे आणि खूप असं प्रसन्न वाटत आहे. तर माझी पूजा झाल्यानंतर आरव आणि विरांशने सुद्धा बेलपत्र वाहिलं महादेवांना, महादेवांचा छान असा नमस्कार केला. आणि प्रत्येक वेळेस आपण घरात कोणतीही पूजा असली किंवा सण असला तर मुलांना सुद्धा त्यात सहभागी करणं आवश्यक असतं, कारण त्यांना सुद्धा त्या सणाचं किंवा त्या दिवसाचं महत्त्व कळतं.
तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि आता जायचं आहे मंदिरात दर्शनाला. तर दुपारीच जायचं होतं पण विरांश झोपला होता म्हणून काही गेली नाही. तर आता जातोय दर्शनाला आणि छान असं मस्त बाप्पाचं दर्शन घेतो, महादेवांचं दर्शन घेतो आणि मग स्वयंपाक करायचा. वरण भाताचा कुकर ऑलरेडी लावलेला आहे आणि मग तिथून आल्यावर भाजी आणि पोळी करेल. तर चला तर मग तुम्हाला सुद्धा मी मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन जर शक्य असेल तर नक्कीच द्यायचा प्रयत्न करते.
तर आता आलेली आहे मंदिरात आणि खूप लेट झालेलं आहे आज मला मंदिरात यायला आणि पाऊससुद्धा पडलेला आहे हलका हलका. तर सगळीकडे ओलावा आहे आणि सगळं ओलं झालेलं आहे मंदिराचा परिसर. तर मंदिरामध्ये 2-3 जण होते पूजेला, पण जास्त काही गर्दी नव्हती. तर मला वाटलं होतं आज सोमवार असल्यामुळे गर्दी असेल, पण सगळेजण सकाळी किंवा दुपारी संध्याकाळी जसं वेळेनुसार ज्याला जसं शक्य होईल तसं येऊन जातात. तर माझं सुद्धा छान असं दर्शन झालं, कारण गर्दी काहीच नव्हती, छान अशी पूजासुद्धा करता आली. तर सर्वात आधी नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि मग नंतर महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतलं. तर ते दादा आणि ताई पूजा करत होते म्हणून मला व्यवस्थित घेता नाही आलं दर्शन, पण तुम्हाला सुद्धा पिंड दिसलीच असेल, इथूनच तुम्ही सुद्धा दर्शन घेऊ शकतात. तर खूप छान असं मस्त प्रसन्न वातावरण झालेलं होतं आणि सोमवार म्हटल्यामुळे मंदिरात खूप छान अशी पूजासुद्धा झालेली होती आणि सगळेजण अभिषेक करत होते. तर इथे सुद्धा माझी पूजा चाललेली आहे.
तर मंदिरात खूप छान अशी माझी पूजा झाली आणि मंदिरात छान असं पिंडीचा अभिषेकसुद्धा केला, छान अशी शिवमूठ वाहिली आणि मस्तपैकी यथासांग अशी माझी पूजा झालेली आहे. आणि वातावरणसुद्धा खूप छान असं सकारात्मक वातावरण आहे मंदिर परिसरामध्ये आणि मंदिरात बिलकुल गर्दी नसल्यामुळे इतकी छान पूजा झाली माझी, खूप छान निवांत पूजा झालेली आहे आणि मस्तपैकी अभिषेकसुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारे माझ्या दोघी पूजा झालेल्या आहेत, मंदिरातलीसुद्धा आणि घरातलीसुद्धा. तर आजचा दिवस खूप छान असा गेला. तर सगळीचकडे शिवमय वातावरण झालेलं होतं आणि सगळ्यांनीच छान अशी सोमवारची पूजा केली असेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर तुमच्या एक लाईकने मला खूप प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवायला आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणायला. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणून तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करू शकता. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि बाय बाय.
याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.